रामविजय कथा, अध्याय सहावा, भाग दोन. गुरुबंधूची भेट आणि गादीचा उद्धार. एके दिवशी अकस्मात त्यांचा गुरुबंधू तेथे आला. त्याने गादीची चौकशी केली. गादीने त्याला सर्व काही ठीक असल्याचे सांगून म्हटले, पण तू का बारीक झालास? त्याने देशोदेशींच्या भ्रमणाच्या कथा सांगितल्या. केरळ राज्यातील कंटजाची गोष्ट सांगितली. प्रजाजनांचा अग्निप्रवेश सांगितला. जेवणामुळे स्वतः भ्रष्ट झाल्याचे आणि प्रायश्चित्त घ्यायचे म्हणून मी बारा वर्ष तीर्थयात्रा करीत आहे. गुरुबंधूच्या सांगण्याप्रमाणे गादी स्वतः सर्व पाहणी करण्यासाठी केरळ देशात गेला. गादीला जसा अनुभव आला त्याच खुणा त्याने तेथे प्रत्यक्ष पाहिला. लोकांनी त्याला सांगितले, कंटज नावाचा नीच जातीचा राजा येथे होता. तो वाटमाऱ्या करी. लोकांना त्याने भ्रष्ट केले. अखेर गादी आश्रमात परत आला. त्याने विष्णूचा धावा केला. विष्णू प्रकट झाले. तो रडू लागला आणि म्हणाला, नारायणा, ह्या पापांतून मला सोडव रे. तेव्हा विष्णू म्हणाले, गादी सावध हो. अरे, ब्रह्मदेवाला सुद्धा माझी माया कळत नाही. तू स्वतःला सर्वज्ञ म्हणवतोस. आता मला सांग, माया सत्य आहे की असत्य आहे? तुला माया आणखी दाखवू का? पुढे पहा आणखी. तेव्हा गादीने विष्णू चरणांवर लोळण घेतली. तो म्हणाला, मला यातून सोडव आधी. तेव्हा परमेश्वराने गादीला हृदयाशी धरले. त्याला आत्मबोध केला. गादीने भय नष्ट झाले. विष्णूने त्याचा उद्धार केला. रामा, ही माया दुस्तर आहे. ती ओलांडणे फार कठीण आहे. ते ऐकून राम वशिष्ठांना म्हणाला, माया निर्विकार निर्गुण आहे. जे दिसते ते सर्व खोटे आहे. अव्यक्त व्यक्त आहे. ज्याला शरीर नाही त्याला ते चिकटवल्यासारखे करतो. या सर्वांचा भास होतो. त्याचे कारण काय? हा श्रीरामाचा प्रश्न ऐकून वशिष्ठ अतिशय उल्लसित होऊन म्हणाले, तूच पूर्ण ब्रह्म आहेस. तुला सगळे माहीत असून तू मला प्रश्न विचारतोस. क्षीरसागरातील दूध घेऊन त्याचा नैवेद्य क्षीरसागराला दाखवा, तसे तुझ्याकडून जे ज्ञान मला प्राप्त झाले तेच तुला सांगतो. मायेचे स्फुरण का होते ते तुला सांगतो. ब्रह्मास्मी म्हणजे मी ब्रह्म आहे हा प्रथम ध्वनी मायेच्या ठिकाणी निर्माण झाला. माया म्हणजे ध्वनी. हा ध्वनी परमपुरुषाची चित्तशक्तीच होय. परमपुरुष झोपला की ही शक्ती जागी होते. या शक्तीनेच ब्रह्मा, विष्णू, शंकर निर्माण झाले. हे तिन्ही मायेच्या आज्ञेत असतात. आत्मरूपाकडे डोळे उघडून कुणालाही पाहू देत नाहीत. माया जीवांना भुलविते. जे निराकार त्याला आकाररूप देते. निर्गुणाला गुण लावते. ब्रह्मांडाची रचना करून विस्तार आणि विलय करते. हिने गादीला कसे दाखविले?
गादीचे काही कर्तृत्व नव्हते. कुणी आत्मस्वरूपाकडे वळला की नुसतीच संकटे घालते. ह्या आदिशक्तीच्या ठाई सत्व, रज, तम हे गुण आले. तिने ज्ञानशक्तीने अहंकार, बुद्धी, चित्त, मन हे अंतःकरण चतुष्टय निर्माण केले. क्रियाशक्ती व रजोगुण यांच्या आधाराने पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पाच वायू निर्माण केले. तमोगुणाने विषय पंचक निर्माण केले. ही चोवीस तत्वे. पंचवीसावे तत्व म्हणजे पुरुष होय. ह्या सर्वात अंशरूपाने प्रवेश करून मायेने चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जीव निर्माण केले. विष्णू हा दहा अवतारांच्या घिरट्या घेत जगाचे पालन करतो आणि भक्तांना संकटातून सोडवितो. जगात फार पाप दोष निर्माण झाले म्हणजे शंकर सर्व जगांचा संहार करतो. या जगात जमिनीच्या दहापट पाणी आहे, पाण्याच्या दहापट तेज आहे, तेजाच्या दहापट वायू आणि वायूच्या दहापट आकाश आहे. आकाशाला दहापट अहंकाराने वेढले आहे, अहंकाराला दहापट महातत्वाने व्यापले आहे, महातत्वाच्या दहापट मायेचे शेवटचे आवरण आहे. त्या मायेच्या पलीकडे जे आहे ते केवळ निर्वाण स्वरूप आहे. मायेचा हा असा अद्भुत खेळ आहे. रामा, या मायेचा शेवट कसा होतो ते ऐक. जीवाचा नित्य प्रलय होतो, त्याला निद्रा म्हणतात. निद्रेमध्ये स्थूल आणि लिंगदेह बुडून जातात. मरण म्हणजे जीवाकरिता महाप्रलय, त्यात स्थूल देहाचा नाश होतो. आता ब्रह्मांडाचा पलाय कसा असतो ते ऐक. चार युगे सहस्र वेळा जातात तेव्हा ब्रह्मदेव निद्रिस्त होतो. सर्व जग जलमय होते. त्यात ब्रह्मांड आणि सप्तचिरंजीव बुडतात. त्यावेळी भगवंत वटपत्रावर शयन करतो. ब्रह्मा त्याच्या नाभिकमळात निद्रिस्त असतो. ब्रह्मा जागा झाला म्हणजे तो पूर्वीप्रमाणे जग निर्माण करतो. भगवंत पुन्हा अवतार घेतो आणि पुन्हा तो आपली लीला दाखवतो. याला नित्यप्रलय म्हणतात. महाप्रलयात शंभर वर्षे पाऊस पडत नाही. जीवसृष्टीचा संहार होतो. बारा सूर्य आणि वडनावल सारे भूमंडल जाळून टाकतात. पृथ्वी तापताच शेषाच्या मुखातून ज्वाला निघतात. त्या ज्वाळांनी सप्त पाताळे भस्म होतात. नंतर शंभर वर्षे सतत मुसळधार पाऊस पडतो. त्यात सर्व माती विरून जाते. त्या पाण्याला तेज आटवते. तेजाला वायू आणि वायूला आकाश गिळते. आकाशाला तमोगुण आणि तमोगुणाला रजोगुण ग्रासतो. रजोगुण सत्वगुणात विलीन होतो. सत्वगुण महातत्वात मिसळतो आणि महातत्व मायेत मिसळते. माया परब्रह्मात विलीन होते. सर्व अलंकार आटून शेवटी एक निर्विकार रस राहतो. त्याप्रमाणे शेवटी एक ब्रह्म राहते. तेथे वैकुंठ नाही, कैलास नाही, काही नाही.
तेथे सर्व मायाविलास लोपलेला असतो. वशिष्ठांचे हे सारे बोलणे ऐकून रामाची समाधी लागली. वशिष्ठ पण रामगुण वर्णनात तल्लीन झाले होते. देवभक्त एकरूप झाले. रामाची समाधी लागून अठरा दिवस झाले. रामाची ही स्थिती पाहून दशरथ म्हणाला, अनर्थ घडला. विश्वामित्र घाबरून गेले. त्यांना वाटले, ह्याचा अवतार संपला की काय? देव राक्षसांच्या बंदीत आहेत. त्यांना कोण सोडविणार? आता यज्ञाचे रक्षण कोण करणार? विश्वामित्रांनी वशिष्ठांना नमस्कार करून म्हटले, महर्षे, अजून अवतार कार्य किती मोठे व्हावयाचे आहे ते तुम्हाला माहिती आहे. वशिष्ठांनी रामाला सावध केले, आत्मदर्शन करून दिले. यज्ञाचे रक्षण करण्यासाठी विश्वामित्रांबरोबर अवताराचे जे कार्य आहे ते नीट पार पाड. धर्माचे पालन कर. सज्जनांचे रक्षण करून दुष्टांचा नाश कर. दुष्टबुद्धीचा त्याग कर, नाहीतर ही दुष्टबुद्धीच तुझ्या नाशाला कारण होईल. परोपकार हा धर्म व परपीडा हा अधर्म आहे. आत्मज्ञानाचा उपदेश ऐकून रामाने वशिष्ठांना त्रिवार वंदन केले. नंतर लक्ष्मण, राम, विश्वामित्र रथात बसले. सुमुहूर्तावर रामाचा रथ विश्वामित्रांच्या आश्रमाकडे निघाला. दशरथ आणि वशिष्ठ गंगातीरापर्यंत त्यांना निरोप देण्यास गेले होते. अशी ही रामकथा अमृताहून गोड आहे.